किशोर वीस मीटर उत्तरेकडे सरळ चालत गेला. नंतर तो त्याच्या डावीकडे वळून चाळीस चाळीस मीटर सरळ चालत गेला. पुन्हा तो व डावीकडे वळून सरळ वीस मीटर चालत गेला. आता तो डा उजवीकडे वळून वीस मीटर सरळ चालत गेला, तर तो निघालेल्या ठिकाणापासून कोणत्या अंतरावरती आहे असा प्रश्न विचारलेला आहे आणि आता आपण त्याला सॉल्व्ह करणार आहोत. बघा काय गणित दिलेलं आहे. किशोर वीस मीटर उत्तरेकडे चालत गेला, म्हणजे आता आपल्याला माहिती नाही कुठून चालत गेला. तर समजा कुठलाही एक पॉईंट घ्या, इथून जर चालत गेला किशोर आणि मी म्हटलं की हा उत्तरेला गेला किती, वीस मीटर, उत्तरेकडे वीस मीटर गेला. नंतर तो त्याच्या डावीकडे, आता जर हा इकडे पाहत आहे, वरच्या साईडला पाहत आहे, तर त्याची डावी बाजू कोणती असणार आहे, हीच असणार आहे, जी की आपली पण डावी बाजू आहे. तर तो त्याच्या डावीकडे चाळीस मीटर चालत गेला, म्हणजे तो चाळीस मीटर गेला असं समजा, इकडे इकडे गेला तो चाळीस मीटर. आता काय झालं, पुन्हा तो डावीकडे वळून वीस मीटर चालत गेला. आता जर तो इकडे पाहत आहे तर त्याच्याकडे डावीकडे कोणती होणार आहे, तर त्याची डावी खालच्या साईडला होणार आहे. किती मीटर गेला, परत वीस मीटर गेला, किती वीस मीटर गेला. त्यानंतर सरळ चालत गेला. आता तो उजवीकडे वळाला. आता हा जर खाली बघत आहे तर त्याची उजवी बाजू कोणती असणार आहे, इकडची उजवी बाजू असणार आहे. तर उजवी बाजू त्याची ही आहे आणि तिकडे परत वीस मीटर चालत गेला. आता काय म्हटलं आहे, जर तो निघालेल्या ठिकाणापासून किती अंतरावरती आहे. आता तो निघाला इथून होता, इथून इथपर्यंत सरळ जर बघितलं तर हे अंतर आणि हे अंतर काय आहे, सेम आहे. हा चाळीस मीटरचं अंतर आहे इथपर्यंत, तर हे चाळीस मीटर प्लस हे वीस मीटर एक्स्ट्रा गेला आहे तो, म्हणजे टोटल किती असणार आहे, साठ मीटर अंतर असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक चार याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आपण विद्यार्थी मित्रांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून देत आहे. जर कोणाला याची मेंबरशिप हवी असेल तर त्यांनी फक्त यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ती मेंबरशिप त्यांना भेटू शकते आणि जे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज त्यांना भेटू शकतात. प्लस ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांच्यासाठी एक ॲडिशनल बेनिफिट, त्यांनी मला टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करा. टेलिग्राम ग्रुप आहे त्यावरती जॉईन करा आणि तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट ग्रुपमध्ये पाठवा, तुम्हाला व्हिडिओजद्वारे त्याचं सोल्युशन पाठवण्यात येईल. धन्यवाद.